नमस्कार, सजग टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो जुन्नर तालुक्यातील धोलवड गावातील जांभळपट शिवार येथे. जांभळपट शिवारमध्ये हा शेतकऱ्यांसाठी जाणारा जो काही रस्ता आहे, त्याची इथले काही स्थानिक शेतकरी आहे, नागरिक आहे, यांनी या ठिकाणी स्वनिधीतनं किंवा त्यांनी पैशाचं कलेक्शन करून हा रस्ता दुरुस्त करण्याचं काम सुरू केलं आहे. त्याला कारण हे तसं आहे की गेले 7-8 वर्ष झाले की या रस्त्याला लोकप्रतिनिधींकडनं दुर्लक्ष होतं आहे, त्याला कोणताही निधी पडत नसल्यामुळं ग्रामस्थांनी स्वतः यामध्ये पुढाकार घेऊन निधी जमा केलेला आहे. जवळपास 1 लाख रुपये त्यांनी जमा केलेले आहे शेतकऱ्यांकडनं वर्गणी जमा करून आणि त्यातनं या रस्त्याचं दुरुस्तीचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. तर या ठिकाणी काही ग्रामस्थ आणि शेतकरी आहेत, तर त्यांना विचारणार आहोत नेमकी काय वस्तुस्थिती आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
रामदास मारुती नलावडे.
कुठं आपण राहिला ते?
मी जांभळपट्टीत राहिला आहे.
काय वस्तुस्थिती आहे, रस्त्याचं काम आपण सुरू केलेलं आहे?
या रस्त्याचं काम 13 वर्षापूर्वी झालं होतं. त्याच्यानंतर या रस्त्यात कोणी डोकूनही बघितलं नाही. आम्ही कवर हे करायचं, आमचे 15 दिवस झाले, आमची पोरं आहेत ना, ट्रॅक्टरमध्ये घालून आम्ही शाळेत नेऊन पोस्ट करतोय.
मग हे काय लोकप्रतिनिधी जे काय आहे, मग त्यांना आपण कळवलं नाही का?
सगळ्यांना आम्ही हे दिलेले आहे.
कोणाकोणाला आपण दिलेले आणि स्थानिक ग्रामपंचायत असेल किंवा आमदार असतील, खासदार असेल, यांना आपण कळवलं नाही का?
कळवलेली आहे, सर्वांना कळवलेली आहे, सर्वांना आम्ही हे दिलेली आहे.
मग त्यांच्याकडनं काही याच्याकडं काही काम केलं नाही?
नुसतं करू म्हणतात, एवढंच हे करतात, पण आमच्याकडे कोणीही डोकून बघत नाही.
अजूनही काही नागरिक या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, काय सांगाल?
अहो, 13-14 वर्ष झालं रस्त्याची आवड चालली. लोक पडतात, झडतात, पोलं तर सायकल घेऊन पडतात. मग आता याच्यावर काहीतरी मार्ग गव्हर्नमेंटने काढला पाहिजे ना. रस्ता बनलाच पाहिजे आमचा कुठल्या हालतमध्ये, नाही तर आम्हाला शेवटी मतदानावर बहिष्कार घालावा लागेल.
या परिसरात किंवा या रस्त्याला किती लोक राहिला आहे आणि किती शेतकऱ्यांना यामुळे त्रास होतोय?
जवळ 700-800 लोक येतील.
या पट्ट्यात?
हा, 400-500 तर नक्कीच आहे.
दादा, काय सांगाल?
रस्ता होणं गरजेचं आहे. लहान मुलं शाळेत जातात, ज्येष्ठ नागरिक जातात. अहो, आता 15 दिवसापूर्वी इथून काही पायी पायी सुद्धा चालायला रस्ता व्यवस्थित नव्हता. शेवटी आम्ही लोकवर्गणीतून 70-80 हजार गोळा करून आम्ही करतोय. 1 लाख रुपये गोळा करून आम्ही स्वतः करतोय हा रोड.
स्थानिक ग्रामपंचायत पण आपलं दुर्लक्ष करते, लोकप्रतिनिधी करताय, काय कारण याला?
आता त्या निधी नाही म्हणतात. मग आता आम्ही जायचं बंद करायचं का? का मुलांनी शाळेतच जायचं नाही?
यापूर्वी ग्रामपंचायत व्यतिरिक्त आपण कोणाकोणाला याबाबत सांगितलेलं आहे?
प्रत्येक सरपंच असतील, आमदार असतील, खासदार असेल, सगळ्यांना आम्ही हे दिलेलं आहे.
तरी दुर्लक्ष होतंय. मग पुढची काय भूमिका असणार आहे आपली?
नाही, पुढची बहिष्कार आम्ही टाकू ना मग. आता इलेक्शन आलंय आमदारकीचं, मग आमच्या शिवारातले सगळे लोक बहिष्कार टाकतील मतदानावरती. शेवटी पर्याय काय आहे? तोच आहे ना.
या ठिकाणी नागरिक मतदान बहिष्कार टाकण्याचं बोललं जाते, तर अजूनही काही नागरिक आहे, त्यांच्याकडनं त्यांची काय भावना आहे नेमकी आपण ती जाणून घेऊ. दादा, काय नाव आपलं?
रंगनाथ अंबादास नलावडे.
हा जांभळपट शिवार जो रस्ता आहे, या ठिकाणी आपण लोकवर्गणीचं काम सुरू केलेलं आहे, काय कारण याला?
हो, ज्येष्ठ नागरिक गाडी चालवताना पडतात, पोरं ट्रॅक्टरमध्ये घालून नेतात. एवढी दुरावस्था या रस्त्याची झालेली आहे. याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, ना सरपंच, ना आमदार, ना खासदार.
का नाही लक्ष देत मग ते?
पाठपुरावा करून लक्ष देत नाही. राजकारण.
हा राजकारण जरी असलं तर तुम्ही ग्रामस्थ आहात, तुम्ही तुमचं टॅक्स भरता आहात, सगळं तुम्ही भरताय, मग तरी दुर्लक्ष केलं जात आहे. मग याविषयी तुम्ही कोणाकोणाला सांगितलं आहे आणि काय याच्या पुढची तुमची प्रक्रिया असणार आहे?
माजी आमदार, आमदार आणि खासदार हे सगळ्यांना सांगितलेलं आहे.
तरी दुर्लक्ष होते.
दुर्लक्ष होते.
पुढचं काय तुम्ही काय इशारा या सगळ्या लोकप्रतिनिधींना?
त्याच्यातून आम्ही स्वखर्चाने रस्ता तयार करतोय.
किती शेतकऱ्यांनी यासाठी निधी जमा केलेला आहे आणि की काय काय काम तुम्ही या सगळ्या निधीतनं करताय?
100 शेतकऱ्यांनी जवळजवळ सगळा निधी जमा करून स्वखर्चाने आम्ही रस्ता तयार करतोय.
आता याचं काय काय करणार या रस्त्याला काम?
खडी मुरुम टाकून तयार करतोय.
बाबा, काय नाव आपलं?
रघुनाथ गणपत मुंडे.
किती वर्ष झाले हा रस्ता खराब होता?
हा रस्ता जवळजवळ पहिल्यापासूनच खराब आहे. हा, आता दूध घेऊन जाणार मी जवळजवळ 8 वर्ष झाले दूध घेऊन जातोय मी, पण कसं जातोय माझ्या मनालाच माहिती. आता मी 10-12 दिवस झाले दूध बंद केले गावातलं. हा, त्याला काय करणार सांगा ना.
गाडीच जात नाही,
गाडीच जात नाही.
मग तुम्ही बाकी कोणाशी संवाद साधला नाही का?
प्रत्येकाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
मग तरी दुर्लक्ष का होते?
दुर्लक्ष आता ते करतातच. आता 50 वेळा त्या सरपंचाला आणि त्यांना सांगितलेलं आहे, पण दुधाच्या गाड्या अडकतात इथं.
आपलेच काही ग्रामस्थ म्हणले की राजकारण होते. नेमकी काय राजकारण होते आणि कोण करते?
त्यांनाच माहिती आहे, ते राजकारण करणार सगळं.
आता काय सांगाल, काय वस्तुस्थिती आहे रस्त्याविषयी नेमकी?
आता हा रस्ता तुम्ही बघताय आता काय परिस्थिती आहे रस्त्याची. आता एवढे गुडघ्या एवढे खड्डे झाले होते, लोकांना जाणं येणं अशक्य झालं होतं. वृद्ध माणसं आहेत, त्यांना रस्त्याने पायी पायी जाता येत नाही, लोक पडतायत, झडतायत, लागतायत, लहान मुलांना शाळेत जाता येत नाही, त्यांना आम्हाला अक्षरशः ट्रॉलीमधून घेऊन जावं लागते. तरी प्रशासनाने आमच्याकडं लक्ष द्यावे. जर लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळेजण मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. सगळे ज्यांची जमीन आहे, ज्यांची घरं आहे, एवढी जी लोकं आहेत ते सगळे संपूर्ण मतदानाला बहिष्कार टाकणार आहोत आम्ही.
तर काय सांगाल, काय नाव आपलं?
सुधीर नलावडे. मुळातच आमची जमीन धरणामध्ये एवढी गेलेली आहे, आमच्याकडे क्षेत्र राहिले 20-20 गुंठ्याची. ती आता हे रस्त्यांची अशी अवस्था असल्या तर आम्ही लोकवर्गातून कामं करतोय, कमवायचं किती, मुलांना घालायचं किती, शाळेला किती, आणि रस्त्याला जर पदरच खर्च करायचा असत पण हे गव्हर्नमेंट करतंय काय, प्रशासन करतंय काय, हा एक विचाराचा भाग होतो ना हो.
हे सगळं आहे, पण स्थानिक जी काय तुमचं पहिली संस्था आहे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत तुम्ही कर भरताय, हे सगळं असताना सुद्धा ते पण दुर्लक्ष करतायत, याला काय कारण आहे?
निधी नाही म्हणते ग्रामपंचायत. त्याच्यात हे दोन दोन
पण इतर गावातली इतर जी विकास कामं आहे ती चालूच आहे.
तर इतर ठिकाणी काही रस्त्यांची अशीच आबळ आहे. दोन दोन वर्षाला सरपंच बदली होतं, नुसता लोकसभेचा म्हणजे हे चाललेलं आहे पाठशिवणीचा खेळ. 2 वर्षासाठी हा सरपंच, 2 वर्षासाठी तो, कामांची नुसतीच बंब चालू आहे आमच्याकडे.
मग इतर जे काही तालुक्यातले नेते आहेत, ते याच्याकडे लक्ष का देत नाही?
आता आम्हाला शेट साहेब 20-20 गुंठ्या क्षेत्रावाल्यांनी जर राजकारणात जर पाठपुरावा करायला गेलं तर शिळ्या भाकरीवर दिवस काढायला लागतील लोकांच्या गोठ्यातल्या.
आता काय सांगाल?
हाय रस्त्याची दुरावस्थाची. लहान मुलांना वगैरे, लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी फार त्रास होत आहे.
दूधवाला नाही कुठं
कारण काय होते, त्यांना आता बाईकवरती जरी सोडायचं म्हटलं तरी पण गाडी स्लिप होती, पोरं पडतात, बॅगी दप्तर पाण्याने भिजत आहेत. म्हणजे फार बिकट अवस्था झाली रस्त्याची.
वस्तुस्थिती बिकटच आहे. पोरांना सायकली चालवता येत नाही का काय नाही, पाय पाय माणूस चालू शकत नव्हतं, एवढी दुर्दैवी अवस्था होती. आता आता हे केलंय म्हणून, हे लोकवर्गणीतून म्हणून आता बरं दिसतंय तुम्हाला, तुम्ही आल्यानंतर.
मग एवढे वर्ष झालं, एवढे 7-8 वर्ष झाले खरं या रस्त्याला दुर्लक्ष होतंय, मग तुम्ही आज हे सगळे निधी काढून काम करताय,
झेडपीने सायकली दिल्या पण न्यायच्या कशा?
आता निधी काढून नाही काम करता तर काय करता?
जायचं
प्रयत्न झाले त्याच्या आधी.
आम्ही आमदार हे आश्वासनच देतात सर्व, आत्ता करू मग करू, रस्ताच पूर्ण होईल नाही तर काय करायचं ना.
तर आता काय नाव आपलं?
नमस्कार, मी राजेंद्र कारभारी नलावडे.
या रस्त्याचं काम तुम्ही लोकवर्गणीत हातात घेतलेलं आहे, नेमके याला काय कारण आहे?
गेली 10 ते 12 वर्षापासून ह्या रस्त्याचा अजिबात सुद्धा कुठलाही निधी आलेला नाही. एक छोटी लोकसंख्या असलेला हा आमचा जांभळपट शिवार आहे. इथे आमच्याकडे ठाकर वस्ती पण आहे. साधारणतः 25 ते 50 लोक ठाकर वस्तीतले इथे राहतात. आमदारांका आम्ही 3 वेळा प्रस्ताव दिलेला आहे. त्याच्यानंतर माजी आमदार शरद सोनवणे यांच्याकडे पण प्रस्ताव दिला आहे. त्याचप्रमाणे भाजपाच्या नेत्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आशाताई बुचके यांच्याकडे पण आमचे सरपंच असतील यांनी प्रस्ताव दिलेला आहे. आणि आत्ता आम्ही खासदारांका पण प्रस्ताव दिलेला आहे, पण ह्या रस्त्याला निधी कोणच टाकत नाही. आणि
हे सगळं तुम्ही काम करताय, सगळ्यांना प्रस्ताव दिले तरी दुर्लक्ष होतंय, याला काय कारण आहे?
याचं कारण आम्हाला समजत नाही का आमची लोकसंख्या कमी पडते किंवा काय होते. आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही आमचे सरपंच असतील ना त्यांना आम्ही प्रस्ताव दिला आहे, पण आमची ग्रामपंचायत कराने अतिशय कमी आहे. आम्हालाही माहिती आहे त्यामध्ये कर थोडा कमी येतो. आणि ग्रामपंचायत फक्त जांभळपट शिवार एकच नाही, गावात आता म्हणजे अनेक पण शिवार आहे. ग्रामपंचायत सगळ्या शिवाराला पुरवू शकत नाही हे आम्हाला पण माहिती आहे. त्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही पण काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतला दोष देत नाही. ते प्रस्ताव देतात, सगळं करतात आणि थोडीशी काय असेल अडचण ती ग्रामपंचायत सोडवते. पण ह्या रस्त्यासाठी जो निधी पाहिजे लोकप्रतिनिधीकडून तेवढा पुरेसा निधी आम्हाला इथे येत नाही. आणि
तुम्ही सांगता की लोकप्रतिनिधी असेल किंवा स्थानिक ग्रामपंचायत निधी नाही, पण 8 वर्ष निधी नाही, इतर कामं विकास कामं गावातली होत आहेत, पण याकडे दुर्लक्ष होते. यात काही राजकारण होते का किंवा काय प्रॉब्लेम
नाही, याच्यात राजकारणाचा भाग येत नाही. भाग येतो थोडासा कसा का वित्त आयोग येतो, त्याच्यात त्यांचा आराखडा असतो, त्या आराखड्याप्रमाणे त्यांना खर्च करावा लागतो. परंतु हा साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे, याला साधारणतः 50 ते 60 लाख रुपये निधी पाहिजे आणि हा एवढा निधी पडल्याशिवाय हा रस्ता दुरुस्त होऊ शकत नाही. आता आम्ही प्रत्येक वर्षी लोकवर्गणी काढतो आणि हे असं तुम्ही आता पाहिलंय, अशी कामं करतोय आम्ही.
नाही, निधी जरी ग्रामपंचायतीकडे कमी असेल तर मुळात दुरुस्ती तरी केली पाहिजे ना. जसं तुम्ही लोकवर्गणीत काही निधी जमा केला तर तेवढा निधी पण ग्रामपंचायतकडे या दुरुस्तीसाठी नाही का?
नाही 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 करतो. ग्रामपंचायतचे सरपंच आम्हाला थोडंसं सहकार्य करतात, त्याबद्दल वाद नाही, पण त्यांच्याकडे निधी कमी असतो आणि एवढा मोठा रस्ता करायचा त्यांच्याकडे निधी नाही. पण लोकप्रतिनिधी यांनी आमचं हे काम मार्गी लावावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
तुमची अपेक्षा रस्ता आहे, परंतु गेले 7-8 वर्ष झाले तुम्ही म्हणताय की याच्याकडे दुर्लक्ष होतंय.
हो, पूर्ण.
मग या सगळ्या लोकप्रतिनिधींना किंवा या सगळ्या प्रशासनाला तुम्ही काय सांगाल, काय इशारा द्याल?
आम्ही इशारा देण्यापेक्षा मी तुम्हाला आत्ताही सांगितलं आहे का आम्ही प्रस्ताव सगळ्यांकडे दिलेले आहोत, प्रस्ताव सगळ्यांकडे दिलेत. आमच्या शिवारातील सगळ्या महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आम्ही प्रस्ताव सादर केलेला आहे आणि या प्रस्तावावर आम्हाला म्हणजे आजपर्यंत निधी पडलेला नाही. आणि आत्ता जर निधी पडला नाही तर आम्ही सगळे, आमची ठाकर वस्तीसह आम्ही सगळे इथून पुढं येणाऱ्या इलेक्शनवर संपूर्णपणे बहिष्कार टाकून आम्ही त्या पुलावर तिथे आम्ही सगळे पुरुष आणि महिला मतदानाच्या दिवशी बसून राहणार आहोत. आम्ही अजिबात मतदानाला कुणीही जाणार नाही आणि अजिबात आमचं जे ठराव आहे, आमची जी एकजूट आहे, आम्ही कुणीही मतदानाला जाणार नाही, आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकणार.
तुम्ही म्हणता की बहिष्कार टाकणार, पण जे काही लोकप्रतिनिधी आहे तुम्ही त्यांना 2-3 वेळा प्रस्ताव दिला, त्यांच्याकडनं काय सांगितलं गेलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला पहिलं सांगितलं ठक्कर बाप्पा योजनेत आपण आपला रस्ता बसूया, पण ठक्कर बाप्पा योजनेत थोडासा ठक्कर समाजाची लोकसंख्या कमी पडली. ते म्हटले हा नाही, आपण दुसऱ्या निधीतून बसूया. आजपर्यंत म्हणजे आजपर्यंत आम्हाला असे काही, आता आम्ही पण किती वेळा जाऊ शकतो, शेवटी आम्ही शेतकरी वर्ग आहे, इथे शेतकरी वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, आमचे विद्यार्थी आहे, जवळजवळ 15 ते 20 विद्यार्थी आमचे 16 म्हणजे एक 10 वर्षाच्या खालील विद्यार्थी आहे आणि त्यांना आमचे हे जितेंद्र बोंडे आहे ना ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये नेऊन पुण्या आपल्या पुलापर्यंत सोडतात. एवढी दुरावस्था आहे ह्या रस्त्याची.
ही सगळी दुरावस्था आहे. तुमच्या या वार्डचे सदस्य असेल किंवा पंचायत समिती सदस्य, ZP सदस्य यांनाही तुम्ही सांगितलं नाही?
नाही, ZP सदस्य म्हणताच येणार नाही. आता गेली 1-1.5 वर्ष ZP सदस्य आणि पंचायत समिती सदस्य राहिलेलेच नाही. तक्रार करायची कुणाकडे? आम्ही सरपंचा का करतो तक्रार, तर ते बोलतात आपण प्रस्ताव बनवू, जाऊया, थोडासा निधी त्यांच्या कुवतीप्रमाणे ते निधी देतील, पण तो निधी आम्हाला पुरेसा पडत नाही. तुम्ही खड्डे पाहिले, खड्डे एवढे मोठे, ग्रामपंचायत काय करेल त्याला?
ही सगळी वस्तू तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकण्यावर ठाम आहात.
100% टाकणार आम्ही.
आपण पाहतो की आपण या धोलवड गावातल्या जांभळपट शिवारात या ठिकाणी आहोत. गेले 7-8 वर्ष हे सगळे नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील, या सर्व विकास कामासाठी किंवा रस्ता होण्यासाठी पाठपुरावा करतायत. विद्यार्थ्यांची हेळसांड होते, त्यांना जाण्या येण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेतमाल वाहण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. आणि एवढं सगळं असतानाही गेल्या 7-8 वर्षात जर लोकप्रतिनिधींना या ठिकाणी लक्ष द्यायला वेळ नसेल तर नागरिक निश्चित आपलं या निवडणुकीत या मतदानावर बहिष्कार टाकण्यावर ठाम आहेत. त्याच्यामुळं या बातमीनंतर का होईना लोकप्रतिनिधी असेल, इथल्या स्थानिक ग्रामपंचायत असेल, या सगळ्या दुरावस्थेकडे लक्ष द्यावं आणि ग्रामस्थांनी हा जो काही पुढाकार घेतलेला आहे त्याला हातभार लावून हा रस्ता कसा चांगल्या पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न करावे, अशीच मागणी या सजग टाइम्सच्या निमित्तानं या लोकप्रतिनिधीकडे असणार आहे. या ठिकाणी काही विद्यार्थिनी इथे आलेले आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया या रस्त्यावर काय ते आपण जाणून घेऊ. मला काय नाव तुझं?
श्रेया मुंढे.
कितवीला आहेस तू?
फोर्थला.
कुठं राहते?
जांभळपटेत.
हा तुमच्या इथल्या रस्त्याचं काम आता सुरू आहे, नेमकी काय इथं तुम्हाला रस्त्याने चालताना अडचण येते?
रस्त्याने जाताना रोज गाडी स्लिप होती, सायकलनी पण जाता येत नाही, सगळे सायकल जाम होती, चालत पण जाता येत नाही, नाही तर पायाला चिखल लागतो.
मग हे काम जे काय आपले तालुक्याचे आमदार आहेत, खासदार आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, ते करत नाही, यांना काय सांगशील तू?
काय काम करा रस्त्याचं लवकर.
काम करा, काम.